नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण M P S C आयोगाची जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. M P S C आयोगामार्फत अधीक्षक महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब प्रशासकीय शाखा संवर्गासाठी एकूण बारा पदाची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, सामाजिक समांतर आरक्षण ह्या त्या बारा पदांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला M P S C आयोगाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार. तर पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या ज्या तरतुदी आहेत त्या यात देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आपण डिटेलमध्ये जाहिरात जी आहे ती पाहणार आहोत. तर M P S C आयोगाने ही प्रसिद्ध केलेली जाहिरात जी आहे ती ऑफिशियल वेबसाईट तसेच टेलिग्राम चॅनल आहे आपलं सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करू शकता. जे इच्छुक उमेदवार आहेत या पदासाठी तर तेच इथं अर्ज करू शकता. त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क आणि याचा अभ्यासक्रम काय असणार आहे याचे पण डिटेल मी तुम्हाला आता आजच्या व्हिडिओमधनं देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघू शकता इथं आरक्षणासंदर्भातल्या ज्या तरतुदी आहेत ते देण्यात आल्या आहेत. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी असाल तर अठरा ते अडोतीस आहे. मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ असाल तर अठरा ते त्रेचाळीस आहे. खेळाडू प्रावीण्य असाल तर त्रेचाळीस आहे आणि दिव्यांग उमेदवार असाल तर पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला शिथिलता आहे. माजी सैनिक असाल तर तीन वर्षाची शिथिलता आहे. शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. अनुभव असेल तर त्याच्यामध्ये ते देण्यात आलेलं आहे. शैक्षणिक अर्हता, अनुभव गणण्याचा दिनांक, कालावधी जो आहे तो देण्यात आलेला आहे. कर्तव्य व जबाबदाऱ्या, निवड प्रक्रिया कशी असतात ते देण्यात आलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. प्रोफाईल असेल तर प्रोफाईल क्रिएट करून तुम्हाला तुम्हाला अर्ज करता येणार आहे. डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत त्याची यादी देण्यात आलेली आहे. संपूर्ण डॉक्युमेंटची यादी जी आहे तर ती अशा प्रकारची आहे. त्यानंतर पुढे बघू शकता, सर्वसाधारणमध्ये परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी सातशे एकोणवीस, मागास आर्थिक दुर्बल घटक अनाथ दिव्यांग असेल तर चारशे एकोणपन्नास असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. ही जी जाहिरात आहे ती तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट M P S सीची जी आहे M P S C online dot government dot in यावर किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर तुम्हाला पाहता येणार आहे. एकोणवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.